नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. त्याचबरोबर तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक तळेगाव बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल देखील या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बदला बटाट्यांसाठी दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीचे तळेगाव बटाट्यांसाठी पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः आज बावीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, काही गाडी जे आहेत ते निम्मे खाली झालेले पाहायला मिळतात, तर काही गाडी जे आहेत ते संपूर्ण खाली झालेले पाहायला मिळतात. तर काही गाड्यांची आवक जी आहे ते पूर्णपणे भरलेली आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाट्यांसाठी देखील पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके माल जे आहे ते साधारणतः बारा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर आज आग्रा बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला कोंब आलेले बटाटेसाठी देखील आपल्याला बटाटे पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर थोडेसे मार्केटमध्ये आवक जे आहे ते कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहेत ते साधारणतः कमी झालेले पाहायला मिळतात. तर मागणी कमी झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाट्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात.